मनोहर, अं, मी चालली. हां, मी चालली म्हटलं, मी मी बाईच्या घरी चालली, बाईच्या घरी चालली मी. अ, दे मला बसून दे, मला गाडीत बसून दे मला.
बाईच्या घरी काय चालली तू अचानक आता? हां, बाईच्या घरी काय चालली? इतक्या उन्हाची किती ऊ ऊन दाखवून राहिलं बापा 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 बापा, उन्हानं अंगाची लाई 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 होऊन राहिली आणि तू उन्हाची काय करून राहिली बाईच्या घरी? हा, जाजो आता, एखादा पाणी पडू दे मग जाजो.
जाऊ नाही तर काय करू? हां, जाऊ नाही तर काय करू? माझ्या लेकीचे हाल होऊन राहिले, माझ्या लेकीचे हाल होऊन राहिले आणि जाऊ नको म्हणतो तुम्हाला. जातो मी, गाडीत बसून दे मला.
हाल होऊन राहिले? हा, हाल कसे काय होऊन राहिले तिचे? काय झालं तिले?
काय होईन तिले? तुला तर फिकर नाही बहीणची, एकूण ती एक बहीण आहे तुले, फिकर नाही तुले बहीणची की बहीण कधी फोन लावू दे, काही विचारपूस करू दे. हा, काही हाय फिकर की आपली बहीण कोण्या हालात आहे, का हाय? हं? घरचे लोक त्रास देतात नाही देत, एक फोन नाही करत तो माया पोरीले. हा, त्या साईले बरोबर फोन करतो रे, त्या साईले बरोबर फोन करतो, बहीणले करतो कधी फोन?
आई तू कायला काही लोक लावत जो काय? माझ्या साईला कधी फोन केला ना? ती जानकी बोलत राहते तिच्या बहीण सांगू. मी मी काय तिच्या संग बोलू? कामोकामी आला पण तिनं कधी म्हटलं द्या बापू रडतो मग देते रे जानकी मला, तेव्हा बोलतो बापा मी. म्हणाला कायला फोन लावू मी तिले? कायला काही लावत राहत आई तू, अशा नसतं मग वाद होतात.
हो बोलते तिले बी बोला नाही वाटत ना माया पोरी सांगू त्या बायकोले जानकीले. हा, बोलत नाही ना ते, बोलत नाही तर काय, काही नका बोलत जाऊ. अं, लय वेळा फोन येते त्याचा आणि मी बी लावतो कधी मधी, बोलत नाही तर काय. आता इतक्यावरच नाही आला फक्त. अं, उन्हा उन्हाचं अं, दुपारी टायमाले वावरातून आलं की जीव थकून जाते आणि डोळ्या लागून जाते, झोपून जातो. मग मी मग संध्याकाळी संध्याकाळचे कामं, स्वयंपाक पाणी चहा पाणी झाड झूड हे दिवा बत्ती, मग नाही लावला जात फोन. एवढ्यातच नाही लावला बाबा. मग एवढ्यात नाही आला तर काहून नाही आला? विचार केला कधी? माया पोरीले म्हटलं घरच्या बाहेर काढून दिलं म्हटलं घरच्या लोकांना, माई पोरगी बंगल्यातली झोपड्यात राहायला गेली आणि तुम्ही म्हणता जाऊ नको, आता जातो मी. झोपड्यात राहायला गेली कसं काय? अं, ती त्याच्या घरचे लोक एवढे बी वाईट नाही आहेत, अं, काही झालं असेल. हो तेच आता घर म्हटलं की भांडायला भांडायला लागतेच. तुम्ही काय जाता? तुम्हाला त्याच्या सासूचा फोन आला काय? आला कोणाचा फोन? तुम्ही नका जाऊ आणि जसान काही बोलता गेला नका. कसं आहे आपल्या सोबत नाही बोलणं, एकदम पूर्वी पूर्वी कहाणी माहीत असल्याशिवाय बोलू नका. वा वा वा, बरी आहेस व, बोलू नका म्हणतं. माझ्या पोरीला तिकडे सासराच होऊन राहिला म्हणतं बोलू नका म्हणतं. हां, त्याची काय आरती उतरू का त्याच्या घरच्याची मी? त्याला खेटराचा हार नाही घालीन तर नावाची निर्मला नाही मी, समजलं का तुले? हम्म, चालली मोठी बोलू नका म्हणतो. वा व शायनी शायन्या तोंडाची. तसं नाही म्हणत मी, पण जसं टाळी दोन्ही हातानं वाजते म्हटलं. राहू दे राहू दे, मला नको तू ज्ञानाचे धडे वाचून दाखवू. मला काय करायचं ते पाय तुम्ही. मरे माहीत आहे मी मेल्यावर तुम्ही तिले विचारतानाच नाही, पण मी जिती आव म्हटलं तर लोक माया पोरीले विचारपूस करीन, माया पोरीले जाईन तिथं विचारीन तिच्या सासूले जबाब काऊन माया पोरीले घराच्या बाहेर काढून दिली म्हणून.
आई एकटी नको जाऊ, मी बी येतो तुझ्या संग.
नाही तू नको येऊ, राहू दे, तू काही येऊ नको पालीस फिरवायले. मी जातो पहिले, मीच जातो आणि पाहतो काय आहे तो. चालली मी.
आई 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 थांब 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 थांब, तुला बसून तुम्ही गाडीत थांब.
गेली बुडी आमची. आता आमची बुडी घर जोडत तर नाही पण पोरीचं घर जरूर तोडून येते. हा दोघी मायले की सारख्याच. काय करा बापा यायचं अशा अशा बाया बापा या. आता हिची पोरगी हाकलली घराच्या बाहेर, तिच्या गुणांना हाकलली. आता माहीत नाही काय मांग बी किती दिवस होती इथं. हा अशी कारनामे करून ठेवले होते, नवऱ्याने टाकून दिली होती. कसं बी हातपाय जोडून कसं बी करून गेली घरी. डबल तसंच केलं म्हणून दिलं त्यानं अलग काढून. आता हे बुडी गेल्यावर अजून फाडून येते. फेक व पिंके, फेक ना फेक ना, कॅश फेक. आ खाव घेस ना, थांब थांब फेकतो.
मी बी खेळू का रे? मला खेळू द्या ना, मला खेळू द्या ना पिंके, मला खेळू द्या ना.
अरे का रे विलास, तू तर आता माझ्या शेजारी आला बा राहिले. अरे का रे, अ, तू एक तर घर घेतलं का रे? हा आणि तू एवढं मोठं घर काऊन सोडून दिलं बंगल्यासारखं? किसन्या तुला स्वप्न पडलं वाटते, एवढा मोठं घर त्या विलूचं आणि त्या शेजारी काय राहिली आणि तू विलू? हा रे विलू, त्याच्या शेजारी राहायला गेला काय किसण्याच्या?
हा हो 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 मी याच्या शेजारी राहायला गेलो पिंके.
काय व पिंके ढिंके चिंके, तुला तर माया खोटंच वाटते. पण का रे लेका विलास, लेका आम्हाला आम्ही तरसतो लेका, पॉश घर बांधले, मोठं घर बांधले तरसतो लेका आम्ही. आणि तू एवढं मोठं घर सोडून तू या झोपड्यात राहायला आला, ते गोष्ट हजम नाही झाली बा किसने रे. हाच मला खाय मग हजम नाही झाली तुला गोष्ट तर. अगं वानाचं तसं नाही ना बा पिंके, विचार ना त्या विलूले, काऊन रे विलू काऊन आला रे? का रे खरं सांग मला विलू, तुझी आई भांडली की नाही? हा तुझी आई भांडली पिंके, याच्या आईले भांडगोळी आहे, याच्या आई हमेशाच भांडण करते. माझ्या आई संग बी अख्खे भांडली होती. आता तर मी असं ऐकलं बा, याच्या काकूचा याच्या आईनं जीव घ्यायचा प्रयत्न केला, हा, गॅसची बटन चालू करून दिले होते याच्या आईनं. काय ले का विलू, तुझ्या आईले खतरनाक आहे बा, पाहिजे तर आमच्या शेजारी राहायला आली, एखाद्या वक्ती आमचा ना काही ॲक्सिडेंट के करे बापा. हम्म गॅसचे बटणं गिटणं बंद करून झोपत जाय बापा, नाही तर त्या घरचे गॅस पेटला की आमचे घर उडते आणि पिंकीचे घर उडते, पुरं गावच उडते. हे काही सांगतं का बी किसने, खोटी अफवा फैलत राहतं. पिंकी मी कधीच खोटं बोलत नाही, माझ्याकडे सबूत आहे. विचार काय विजले, का रे विलू खोटं बोलून राहिलो का मी?
नाही रे, माझ्या आईनं काही नाही केलं, माझ्या आईवर खोटा आरोप आला.
अभे तुले काय माहित आहे, तुझ्या आईनं केलं बाबा, ते डेंजर लोक आहे तुम्ही. द देवा पिंकी खेळू देवा येले, जर नाही खेळू दिलं तर याची आई भांडत येईन, याची आई तशी नाही भांडत, लय डेंजर भांडते, एखादा जीव बी घेऊ शकते ते, डायरेक्ट मर्डर.
मी नाही खेळत, मला नाही खेळायचं, खेळा तुम्ही.
अबे लेका विलू विलू, अबे यार पिंकी आवाज देईन त्याले, हा गेला घरी. आता हा रडत त्याच्या मायापाशी गेला की याची माय डायरेक्ट मारलेच येते आपल्याला, पया पया लवकर.
कसा रे किसने तू? हा, कशाला त्याचं मन दुखवलं? त्याची आई हाय तशी माहित आहे मला, पण तोंडावर म्हणा लागते का असं? तो विलू चांगला आहे म्हटलं, त्याचं काय मन दुखवलं तुया? तुझ्या आई जर कोण खराब म्हटलं तुला किती खराब वाटेल, तसं त्याची बी आई आहे ती. प्रत्येकाची आई प्रत्येकाला चांगलीच वाटत असते. मग आई खराबच नाही आहे, माईले कायले खराब म्हणशील तू? तुले वाटते पण त्याची आई तरी चांगली वाटते. मला काही माहित नाही बाप्पा, मी चालली घरी, तू पायात बस जाय. हे घे त्या बॉल, चालली मी घरी. अय पिंके पिंके ढिंके चिंके, हा संकट आला मायावर तर पोयली काय? पाय रे बा, संकटाच्या वेळी तर मैत्री बी कामा नाही येत. किती कोई झाडा बापा, किती कोई झाडा, मातोड मातोड दिसते सारं, मातोड मातोड दिसते, किती कोई झाडा. हा बंगला बंगलाच राहते पण झोपडी झोपडीच राहते. आता बंगल्याची सवय मले बाई. हा निरा या पायरीपासून तर त्या वरच्या मजल्या लोक, खालच्या पायरीपासून तर वरच्या मजल्या लोक निरा. तर माझ्या घरात स्टाईल बसेल होती माझ्या बाई स्टाईल. हा पांढरी फटक स्टाईल. इथं सारी मातीच माती आहे बापा, झाडू झाडू कंबर मुडली माहीत.
तुया सोडला नाही तो बंगला, तुया सोडला तो. आजीशी भांडली, काकूशी भांडली, हा सगळ्याशी भांडू भांडू हाल करू राहिली स्वतःची, त्याबरोबर आमची बी करून राहिली.
बापा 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 लय तोंड फुटलं रे तुले. तू काय बोलून राहिला म्हटलं विलू? हा काय बोलून राहिला तू? त्या माय संग बोलून राहिला म्हटलं तू. असं आता लक्षात आलं माया. बापानं पट्टी पडवली अशीन तुले, तुझ्या बापानं शिकवलं वाटतं तुले मायची बेइज्जती करा, माय संग असं बोला.
बाबा कायले शिकवती नाही मले, बाबा कायले शिकवतील मले?
मग आजीनं शिकवली अशीन, आज्यानं शिकवलं अशीन, काकूनं शिकवलं अशीन. हा त्या सडेल तोंडीची काकू, हा त्या आशी आणि ती ती मोठी माय सरस्वती. बाप्पा नाव तर पाहिलं सरस्वती. हा एकही गुण नाही तिच्या अंगात चांगला.
आई तू कायले काही लावू नको आता. काय मी तिकडे गेलोही नाही, गेलो नाही मी तिकडे. हा सर गावात तुझी चर्चा चालू आहे, गावात सगळे लोक तुला नावं ठेवून राहिले, सगळे म्हणतात की तुझी आई खराब आहे, तुझी आई खराब आहे असे म्हणतात मले. हा तुझी आई लोकांचा म मर्डर बी करू शकते, लोकांना मारू बी शकते, तुझ्या आईनं जीव घ्यायचा प्रयत्न केला तुझ्या काकूचा, असं लोक असे लेकरं लहान लहान लेकरं मला चिडवून राहिले, मोठे मोठे माणसं बाया माणसं तुला बोलून राहिले. आई आई तू अशी काऊन आहेस व, काऊन आहेस तू अशी, अशी काऊन वागतो तू सगळे संग आई?
कोण म्हटलं, कोण म्हटलं तुले असं? कोण म्हटलं? कोणा सलवादीनं म्हटलं तुले असं? हा कोणत्या मायचा लाल अजून बरं झाला नाही म्हटलं हे शोभाला नाव ठेवीन. हं, माया पोराला भडकतात, माया पोराला हिनवतात, माया पोराला बोलतात मायाबद्दल, माया विरोधात म्हणतात माया पोराले. चाल चाल त्याच्या घरी. हं, ते नाही त्याच्या झिट्या उपटल्या म्हणणारीच्या तर नावाची शोभा नाही म्हटलं मी.
बस झाला आई आता, बस झाला तर लोकांशी भांडणं करणं बस झालं आता. आता मला काहीच ऐकायचं नाही आहे तुझं, मला बोलाही वाटत नाही तुझ्या संग. आई तुझ्या खरंच काकूला मारायचा प्रयत्न केला, खरंच ते गॅसची बटणं चालू करून दिले होते, तुला एवढे समजत नाही गॅसचे बटणं चालू केले आणि जर कोणा माचीची काडी गिडी हे केली, इलेक्ट्रिकचं कोणतं बटन दाबलं गेलं, सिलेंडरचा स्फोट होऊ शकते आणि आपण सगळं मरू शकतो. आई काकू काकू बर मेली असती तर काकूच्या बरोबर सगळेजण मेले असते. हं? किती निरपराध लोक मारल्या गेले असते, शेजारी पाजारी घरचे, आणि आम्ही आम्ही मारल्या गेलो असतो. आणि तू आई तू इथं मेली असती, इतकाही विचार नाही केला आई तुया. काकूचा बदला काळ्या काळ्यात, काकूचा राग कर्या कर्यात तू सगळ्याचा जीव घ्यायला जीव घ्यायला उठली होती आई.
अरे मी असं काहीच नाही केलं ना. ते बापाला तुला किती का समजावून सांगा. काय करा बापा तुमचं दोघं बापले काहीच तुम्हाला लोकांचं पट्टे आणि माया पटतच नाही.
जाय आई जाय, मला खरंच तुझ्याशी बोलाही नाही वाटून राहिला आता.
अ विल्या अ विल्या तुला मायाचं खोटं वाटते का रे उभाऱ्या? चाललं गेलं पाय तन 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 करन बापाच्या खाणीवर गेला उभाऱ्या वानाचा. कोणीच नाही आहे मायाकडून. हं सगळे एका गंड हागून राहिली. सोबे ओ सोबे, आई आई व आली का व माय तू? माई माय आली व माय आली माय मी. उतर माय पहिले खाली, हे वज उतर माय खाली. आई आई आली काय व तू? तुझ्या शोभाची किती हाल चालू आहे बाई. माव उगी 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 माय, रडू नको शोभा, रडू नको. अव तू एका वाघिणीची पोरगी आहेस, वाघिणीची, कुत्रीची नाही काही. हम्म असा बदला घेऊ की नाही दोघी मायले की मिळून त्याचा की फाडून टाकू त्या घरच्या लोकायले, समजलं काय? हो आई, आता तू आली आई, आता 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 चांगलं अद्दल कडो मला घरच्या बाहेर काढला आई. माय किती आलून राहिले पाय ना. आता माया जीवा जीवाला मला माहीत आहे, मला माई मायच माय आधार आहे. माई माय आहे तर लोक मला कशाचीच कमी नाही आहे. तर लोक मी किती बी खराब कामं करू शकतो, किती बी लोकांचे जीवावर उठू शकतो, किती काही चोऱ्या करू शकतो, किती काही वाईट काही करू शकतो. मला माहीत आहे या सगळ्यातून वाचवायले मला माई मायच आहे. माई माय माया गुरु आहे. प्रथम गुरु पावले आपली मायच असते असं म्हणतात. तूच माया गुरु आहे, देवूनच माझं अस्तित्व सुरू आहे. माय मला वाचो. <laughs> ठीक कर नको करू. तुझ्या माया दूध पेलाय, माया दूध पेलाय तुया. त्या कुत्रीचं दूध पेलाय काय लढून राहिली तर? एका वाघिणीचं दूध पेलाय म्हटलं तुया. मग धट मनानं सामना कर त्याचा, धट मनानं सामना कर. मग तुले घर पाहून दिलं तर मी घर दार सगळं. मग सकाळ चाल, सकाळ काय आत्ताच चाल. ते सासू दारात पुरं माजन माजन करतो, पुरं गाव जमा करून तिची इज्जत चौट्यावर आणतो. तिनं तिने तिने तिनं ती पाय धरून माफी मागितली पाहिजे, समजलं?
तिले तुझे पाय धरून माफी नाही मागायला लावली तर तरच नावाची निर्मला नाही, समजलं काय? माया पोरीचे पाय धरून माफी मागीन ते थेडगी. ज्या हाताने तिनं माझ्या पोरीला बाहेर काढलं त्याच हातानं घरात बी घेईन. नाही मा नाही, ते लय अज्जत आहे थेडगी, लय अज्जत आहे ती बुडगी, मानूनच नाही राहिली, अजिबात नाही मानून राहिली. आणि तुझ्या जवाई बी तिकूनच आहे, ते जवाई बी माकडून नाही आहे. असू दे ना त्याला कोण मोजते भाड खाऊ त्याले. हा असू दे ना त्याला कोण मोजते त्याला तरी चांगली अद्दल खड तुम्ही आता पाय ना तू फक्त तू फक्त पाय आता मी काय काय करतो त्याचं तर. हं? फक्त पाय तू आता. हो आई चाल, आई अंदर चाल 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 अंदर. माय शोभे या घरात राहतं का हो तू? हा आई, काय करतो मग, त्या धेडगीनं काढून दिलं ना मले, याच घरात राहायला आली मग मी आता. आई यात काय आणलं होती या? अहो त्यात काही सामान सुमान आहे बारकं चिरकं, आणि आंबे आणले लेकराईले आणि पैसे आणले. म्हटलं पैसे लागतील म्हटलं माझ्या लेकीले, अलग संसार थाटला तर म्हणून आणले. आता माझ्याकडे कुठचे पैसे म्हणा, मी कुठे कामाला जातो, पण जानकीचे <laughs> जानकीचे ते जाते कामाले, ते गेली कामाले की डब्यात ठेवते, त्यातले जरा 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 रोज जरा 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 मारत जाव <laughs> आणि त्यातले आणले जमा करू करू केलते मी जमा. आता काय करू, ते असा दिवस आला त्याच कामी पडले. म्हटलं चला माया पोरीले घेऊन <laughs> चोरी करू करू साठवले होते. हं. आता घरातले माया सुनीचे हक्काचे देवा जायचे, त्याला का चोरी थोडी म्हणतात काही, हं? <laughs> घरात थोडी चोरी असते. हं. तेच पैसे आहेत ते अं, चांगले दहा बारा हजार रुपये आहेत, त्या कामात पडतील. हा माय हो का आई? आई एवढे पैसे जमा केले का तुया? आई लयच लंबा हात मारतो हो तू, एवढा लंबा हात मला नाही मारता येत बापा, मी तर पकडलाच जातो. त्या दिवशी तुझ्या फोनवर सांगितलं मले, तसंच मी केलं आणि पकडल्या गेली. पायनं पायनं केवढं मोठं झालं त्याचं. अहो येडी आहेस तू, तुला ट्रेनिंग नाही एवढं. आ? <laughs> आता आली की नाही मी तुला सगळ्या गोष्टीचं ट्रेन कर ट्रेनिंग देतो. पाय ना आता सगळ्या गोष्टी ट्रेन करतो मी तुले, अशी एक्सप्रेस सारखी धावलीस तर पाहिजे तू माझ्यापेक्षाही दहा पावलं पुढे. हो आई मला माहीत आहे. <laughs> आई तू जाऊच नको आता, हा जाऊच नको, राय चांगली महिना दोन महिने माझ्याजवळ पाय तू आता. मी इकडे राहिली की मग तिकडे हात मारायला कोणी नसते ना. हा? <laughs> हं, हं, चाल घरात चाल.